नावाखाली एका धार्मिक स्थळामध्ये नेलेलं होत्या मशिदीमध्ये ज्या भगिनी आहेत त्या माता आहेत त्यांना सुद्धा येण्यास आगा बंदी अशा ठिकाणी आमच्या हिंदू बांधवाच्या मुलींना आणि मुलांना नेऊन ते कुठले सद्भावना दर्शवत होते अभी जो बाहर चल रहा है कि बच्चों को बुरखा पहनाया गया था और उनसे नमाज पढ़वाई गई थी टोटली रॉन्ग totally तो गुरुद्वारे मध्ये जाताना तो काही इशू क्रिएट नहीं जा रहा मस्जिद मे तो तसं घातलेला होता मस्जिद मध्ये का तसस ना नमस्कार ॲक्च्युली काय आहे की या स्कूलमध्ये मी स्वतः एक स्टुडंट आहे तर दीडशे वर्षाची या स्कूलाची स्कूलची स्थापना होऊन झालेली आहे दीडशे वर्ष आणि या स्कूलमध्ये मी तरी आत्तापर्यंत तर असं नाही पाहिलेलं आहे की कुठे गेल्यावरती कोणाच्या मनावरती काही परिणाम झालेला आहे आणि उलट हे एक बघितलेला मुद्दा की स्कूलचे जे स्टुडंट्स आहेत ते स्टुडंट्सने इतक्या इंटरनॅशनल लेवलवरती एज्युकेशन घेऊन इंटरनॅशनल लेवलवरती आज ते काम करत आहे म्हणजे स्कूलने किती मेहनत घेतली असेल मुलांना शिकवण्यासाठी घडवण्यासाठी आणि जसं तुमचा प्रश्न आहे की सम जे दोन दिवसापासून चालू आहे हे प्रकरण तर मला नाही वाटत त्याच्यावरती काही आपण ऑब्जेक्शन घेतल्यासारखं आहे कारण की ही स्कूलचे सिस्टम आहे स्कूलमध्ये जे शिकवण्यात आलेलं आहे ते स्टुडंट्सला पण फॉलो केलं पाहिजे परवानगी परी जर त्यांच्या आई वडिलांनी दिलेली होती पॅरेंट्सने दिली होती तर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन उचलण्यासारखं काहीच नाही आहे बिल्कुल समाधानी है मी तो यह मनते कि शाड़े ने अभी उपक्रम वारंबार घलेजे आद्यार्थियों बदल नॉलेज मिलाला पाइजे अभी जो बाहर चल रहा है कि बच्चों को बुरखा पहनाया गया था और उनसे नमाज पढ़वाई गई थी दैट्स टोटली रॉन्ग हम लोगों को बस एक दुपट्टा पहनने लगाया था बिकॉज हमें इंडियंस है और इंडियंस वी आर सेक्युलर कंट्री तो हमें एक दूसरे के रिलिजन को रिस्पेक्ट करना चाहिए तो वी आर टोल्ड टू वेर दुपट्टा किसी से नमाज नहीं पढ़वाई गई और किसी को फोर्स नहीं करा गया था कि आपको ये करना है आपको वो करना है एंड दिस रैली वॉज जस्ट फॉर एजुकेशनल पर्पज़ नथिंग एल्स हमें कोई दिक्कत नहीं हुई थी वहाँ जाने के लिए वी वर नॉट फोर्स टू डू एनी थिंग हम पहले चर्च में गए वहाँ हमें बताया गया कि हाउ क्रिस्टन क्रिस्म इज़ उसके बारे में हमें नॉलेज दिया गया देन हम लोग मस्जिद गए मस्जिद में भी हमें नॉलेज दिया गया एंड देन गुरुद्वारा गए वहाँ पर हमें खाना भी दिया गया था तो उस वजह से हमें वहाँ पर थोड़ा सा टाइम हो गया था वरना टाइम मैनेजमेंट वॉज़ परफेक्ट हम मंदिर में भी और टाइम दे सकते थे बट ड्यू टू तो द फूड दैट वॉज गिविन देर उसके जैसे हमें खा टाइम हो गया खाने में एंड जब हम लोग मंदिर पहुँचे वहाँ भी हमें आइसक्रीम दी गई थी और जो बोल रहा है कि ट्रस्टीज़ को मस्जिद में सिर्फ फेलिसिटेट करा गया था तो दैट्स तो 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 टोटली रॉन्ग चर्च में भी फेलिसिटेशन हुआ था मंदिर में भी हुआ था गुरुद्वारा में भी हुआ था आन मस्जिद में भी हुआ था सी वी आर अ जनरेशन जिसका दिमाग इतना वीक नहीं है कि हम 10-15 मिनट की स्पीच सुन कर के बोल देंगे अल्लाह अकबर या फे जय श्री राम अगर हमें 10 मिनट की स्पीच दी गई है तो वी विल नॉट गोइंग टू कन्वर्ट इन टू अदर रिलीजन वी हमें वहाँ पर सिखाया गया था कि क्या क्या है हमें मुस्लिम्स uh, का सिखाया गया था हिंदू में भी बताया गया था कि हिंदू के कास्ट में क्या है तो किसी का ब्रेन वॉश नहीं हुआ है हमें अपना बस ईमान स्ट्रांग रखना पड़ेगा और हम लोग इतने वीक माइंड के नाही आहे की कि किसी के दस मिनिट की स्पीच पे अपना जो रिलिजन आहे उससे कन्वर्ट हो नेम इज जयती आई अँड फ्रॉम नाईन ते आम्ही ज्या रॅलीमध्ये गेलेले होते तिच्यामध्ये पहिले तर आमच्याकडून कन्सन लेटर्स साइन केलेलं ले होतं आणि आमच्या पेरेंट्सला हे माहीत होतं की कुठे कुठे काय काय होणार आहे आणि कुठे जाणार आहे हे ऑलरेडी आमच्या पेरेंट्सला माहीत होतं आणि जे जे आता अफवा ज्या बाहेर निघालेल्या आहेत त्या सर्व खोट्या आहेत आम्हाला कोणीही फोर्स केलेलं नाही आहे की तुम्ही ह्या रिलिजियस रॅलीमध्ये पार्टिसिपेट व्हा आणि आम्ही आता जे बोलत आहेत ते आमचे टीचर्स पण आम्हाला प्रेशर नाही देत आहे की तुम्ही हे हे जाऊन बोला आणि मी जेव्हा बघितलं तेव्हा एका सरांनी आता जी कॉन्फरन्स मिटिंग झाली होती त्यामध्ये एका सरांनी विचार विचारलं होतं की तुम्ही हिंदू फेस्टिवल प्रॉपरली सेलिब्रेट नाही करत मी सांगते आमच्या इथं रक्षाबंधन सेलिब्रेट झालेलं होतं आताच दोन तीन महिन्या एक महिन्यापूर्वी तिच्यामध्ये सिस्टरांनी सर्व मेल टीचर्सला राखी बांधल्या होत्या शिवजयंती सेलिब्रेट झाली होती तिच्यामध्ये मी स्वतः जिजामाताचा रोल केलेला होता दिवाळी सेलिब्रेट हो, होते तिच्यामध्ये सर्व प्रकारचे जे प्रेसर्विस होते ते पण स म्हणजे प्रॉपर होते आमच्या स्कूलमध्ये सर्व जे फेस्टिवल्स असतात ते एकदम प्रॉपर सेलिब्रेट होतात आणि असे काहीही कंप्लेंट नसते की बो हे सेलिब्रेट नाही होते सर्व सेलिब्रेट होतात ईद सेलिब्रेट होते क्रिसमस सेलिब्रेट होतं सर्व फेस्टिवल्स डिस्क्रिमिनेशन बिलकुल होत नाहीत आमच्या स्कूलमध्ये आणि राहिला सवाल का जे जे ले ले। ते काय म्हणता जे बाहेर जे अफवा फैललेल्या आहेत त्या सर्व खोटे आहेत आमच्या पेरेंट्सला माहिती आहे आता तुम्ही जर आमचे जे मेन जे टीचर होते ज्यांनी आम्हाला त्या रॅलीमध्ये पार्टिसिपेट करायला सांगितलेलं होतं म्हणजे आम्हाला फोर्स नाही केलेलं पण आम्ही आमच्या स्व इच्छेने गेलेलो होते त्या आम्हाला आमचे जे टीचर्स होते त्यांनी एक दिवस अगोदर सांगून ठेवलेलं होतं की आपल्याला एक स्काफ कॅरी करायचं आहे आणि ते आपल्याला जायचं आहे या या प्लेसेसवर विजिट करायचं आहे आता मला सांगा आम्ही गुरुद्वारेमध्ये जाताना तो स्काफ घातलेला होता आणि मस्जिदमध्ये पण जाताना स्काफ घातलेला होता तर गुरुद्वारेमध्ये जाताना तो स्काफ घातला तेव्हा काही इश्यू क्रिएट नाही झाला पण मस्जिदमध्ये तो आम्ही जसं तसंच घातलेला होता मग म मस्जिदमध्ये का तसं झालेलं जे टॉपिक्स आहेत त्याच्यावर बोलत आहोत किंवा आपली प्रतिक्रिया देऊन असे आक्रमक होत आहोत हे अत्यंत चुकीचं आहे मी पूर्णपणे माझं मत स्कूलच्या मॅनेजमेंटकडून ठेवतो हे सगळं फक्त आणि फक्त मुलांच्या एज्युकेशनल पर्पजसाठी होतं आणि तुम्हाला वाटतं का आजचा जो युवा जो आज आहे ही ही जो आजचे पंचवीस तीस वर्षाचे मुलं आहे त्यांचे जे माइंडसेट आहे ते ठीक आहे बरोबर आहेत पण ते अत्यंत चुकीच्या दिशेने वळवण्याचा हा कोणताही प्रयत्न नव्हता की त्यांचा ब्रेनवॉश केला काही केला असं काहीही नव्हतं आणि जो पुढे येणारा युवा आहे भारत देश जो आहे तो आजच्या युवावर डिपेंडे आणि तुम्हालाही असं वाटतं का वाट की हा जो विवाह हा असाच घडावा जेणे कास्टमध्ये डिस्क्रिमिनेशन करावं आणि आमचं जे स्कूल आहे ते सर्व प्रकारच्या धर्मांमध्ये सर्व प्रकारच्या जाती याच्यातमध्ये सगळं बिलीव्ह ठेवतं आमच्याकडे जसं माझ्या इतर सदस्यांनी सांगितलं की सर्व प्रकारचे फेस्टिवल मनवले जातात ते बरोबर आहे मी त्याच्या बाजूनेच उभा आहे आणि माझी प्रतिक्रिया अशी आहे की जे सगळं आहे ते आक्रमकतेने नाही तर शांततेनेही सुद्धा सोडवू शकतात जे मुलींवर हे आहेत की त्यांनी स्कार्फच्या जागी हिजाब पद्धतीने त्यांना नेले गेले तर असं काही नाही आणि प्रत्येक रिलिजनचा काही रीतिरिवाज काही रूल्स असतात ते आपल्याला फॉलो करायला हवेत आणि ते केलेच पाहिजे आणि भरपूर जे काही असे उपक्रम आहेत त्याच्यात माझा सगळ्यात पहिला सहभाग राहील अशी मी विनंती करतो सगळ्या टीचर्सला की त्यांनी असे कार्यक्रम राबवत रावणे आणि जे काही वातावरण चालले आहेत आणि जे काही लोक आहेत ज्यांना काहीही प्रश्न असतील ते कृपया आक्रमकतेने नाही तर शांततेने सॉल्व्ह करावा कारण शांत देश हा सुख देश असतो